नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण.
च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी Star Lokshakti News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कवी गीतकार नवीन आगरखेडकर यांच्या कविता व गीतांचा सुमधुर कार्यक्रम नवी पेठ, पुणे येथे उत्साहात संपन्न झाला. मराठी कविता व गाण्यांवर आधारित स्वरगंध प्रस्तुत माझे मन तुझे झाले हा कार्यक्रम गुरुवार पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी प्रभू ज्ञान मंदिर, नवी पेठ येथील सभागृहात पार पडला. या कार्यक्रमात नवीन श्रीकांत आगरखेडकर यांच्या स्वरचित मराठी कविता तसेच त्या कवितांच्या अनुषंगाने सादर करण्यात आलेली भावगीते नवीन आगरखेडकर व प्रीती करंदीकर यांनी अत्यंत सुरेल आणि भावपूर्ण शैलीत रसिकांसमोर मांडली. प्रेम आणि विरह या विषयांवर आधारित भावनापूर्ण कवितांना मधुर मराठी गाण्यांची सुंदर जोडी देण्यात आली होती. दोघांच्या गायन सादरीकरणाने उपस्थित रसिक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाला रसिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. प्रत्येक सादरीकरणानंतर टाळ्यांच्या कडकडाटात कलाकारांचे भरभरून कौतुक करण्यात आले. मराठी कविता आणि मराठी संगीताची गोडी रसिकांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सांस्कृतिक कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सुप्रसिद्ध राजकवी भास्कर रामचंद्र तांबे यांचे नातू लेखक कवी प्रकाश तांबे, सुप्रसिद्ध संगीत दिग्दर्शक व संयोजक मदन रोडगे, म्युझिक ब्लिस व्होकल स्टुडिओचे संस्थापक आशुतोष उमरानी, सुप्रसिद्ध कवी बाबूजी डिसुजा कुमठेकर तसेच साहित्यिका माधुरी वैद्य कुमठेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मराठी कविता आणि त्या अनुषंगाने सादर केलेल्या गीतांची संकल्पना रसिक प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. भविष्यात असेच नवनवीन साहित्य सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्याचे आश्वासन कलाकारांनी दिले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डेसह Star Lokshakti News, Pune.